महिला डॉक्टरवर झालेल्या अमानुष अत्याचार व हत्येचा श्रीगोंद्यात जाहीर निषेध. मूक मोर्चा काढून दिले निवेदन. देशव्यापी संपामध्ये तालुक्यातील डॉक्टरांनी नोंदवला उत्स्फूर्त प्रतिसाद. कोलकाता येथील रेप अँड मर्डर प्रकरणातील पीडिता फुफ्फुस विकार तज्ज्ञ डॉक्टर ममता देबनाथ यांच्यावर झालेला अत्याचार व हत्या प्रकरणाचा निषेध करण्यात आला. श्रीगोंदा येथे शहर डॉक्टर असोसिएशन, केमिस्ट व लॅबोरेटरीज मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. S T stand, Daund, Jamkhed road, Kalkai Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, रविवार मार्गे काळ्या फिती बांधून डॉक्टर मेडिकल व लॅबोरेटरीज मेडिकल असोसिएशनचे सदस्य, सहकारी यांच्या वतीने संबंधित विविध फलक हातात घेऊन मूक मोर्चाने जाऊन पोलीस ठाणे व तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. पीडितेच्या शरीरावर चौदा ठिकाणी निर्दयतेने जखमा करून अतिशय निर्घृणतेने गळा दाबून हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध करून तसेच महिला सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करून पोलीस प्रशासनाने डॉक्टरांना सुरक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. शहर डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अरुण ढवळे यांनी या निंदनीय घटनेचा निषेध करीत संबंधित आरोपींना तातडीने व कठोर शिक्षा देण्यात यावी, मृत डॉक्टरांच्या कुटुंबास न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त
लोक दारूच्या अड्ड्यावरनं अकरा बारा वाजता पिऊन येतात आणि नाईटला आल्यानंतर कुठेतरी पडले की त्यांच्यावर पंधरा वीस लोक येतात आणि ते लोक गोंधळ घालतात, बाकीच्या गोष्टी करतात.
मागे या ना, मागे सगळे सगळे येते. मागे मागे प्रशांत, पाठीमाग पाठीमाग सगळे गोल या, गोल राऊंड करा.
अशा वेळेस जर एखादा जरी कॉल आपल्या प्रशासनाकडे आला तर ते प्रशासनाने त्वरित बाबा तिथं काहीतरी आपली नियोजन बाकीच्या गोष्टी करावीत. कारण काय होतं की फोन केल्यानंतर तिथं प्रशासकीय यंत्रणा येतात, बरेचसे नेते लोक येतात आणि ते बघ नंतर वाद मिटवण्याचा प्रयत्न करतात. तर आम्हाला प्रशासकीय यंत्रणेकडनं किंवा पोलीस स्टेशनकडनं एवढीच अपेक्षा आहे किंवा कोणत्याही हॉस्पिटलला कोणत्याही प्रकारचा वाद किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या असतील तर त्याला सहकार्य व्हावं आणि आमच्या असोसिएशनकडनं कोणताही गैरवर्तन कोणत्याही रुग्णाशी किंवा कोणाशी होणार नाही, ती पूर्णपणे असोसिएशन सर्वस्वी जबाबदारी घेईल. परंतु आपल्याही प्रशासकीय यंत्रणेकडनं बाबा आमच्या कोणत्याही डॉक्टर बांधवांचा जर आपल्या प्रशासकीय यंत्रणेला फोन आला तर कुठेतरी आम्हाला सहकार्य करावं. सर.
सर्वप्रथम आपण सर्व इथे आलात, निवेदन, आपली जी अपेक्षा आहे की वेगवेगळ्या प्रकारचे जे काही इन्सिडन्स होत असेल, आपला कॉल आला, शंभर नाही हजार टक्के मी आपल्याला ॲश्युअर करतो, जो काही उपलब्ध फोर्स आहे तो आपल्यासाठी उपलब्ध करून दिला जाईल, योग्य ते प्रोटेक्शन आपल्याला दिलं जाईल.
Thank you, धन्यवाद.
केल्या. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. शिंदे यांनी घडलेली घटना अतिशय निंदनीय असल्याचे सांगून डॉक्टरांना सहकार्य करू असे आश्वासन दिले. डॉक्टर असोसिएशनचे उपाध्यक्ष आनंद काकडे, सचिव अनुप बगाडे, खजिनदार डॉक्टर मजहर सय्यद यांच्यासह डॉक्टर अशोक खेंडके, विकास सोमवंशी, उत्तम वडवकर, प्रमोद गायकवाड, रवींद्र कड, अरुण रोडे, विश्वास बापकर, सचिन नवले, अनिल कोकाटे आदीसह वैद्यकीय क्षेत्रातील सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विकास सोमवंशी, प्रियंका शिंदे, प्रशांत उबाळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आपण shrigonda police station येथे जमण्याचं एकच कारण आहे की नऊ तारखेला आरजी कर कॉलेज येथे कोलकाता येथे चेस्ट फिजिशियन डॉक्टर मोमिता यांच्यावर झालेला पाशवी बलात्कार व अमानुष हत्या या प्रकरणाच्या निषेध म्हणून आपण shrigonda शहर medical association, chemist medical association आणि लॅबोरेटरी मेडिकल असोसिएशन आपण सर्व या घटनेचा निषेध करण्यासाठी मूकमोर्चाचं नियोजन आपण केलेलं आहे. आणि आज आपण shrigonda शहर तसेच shrigonda शहर आणि तालुका या सर्वच पंचक्रोशीतनं सर्वच डॉक्टर लोक या घटनेचा निषेध करण्यासाठी ते जमलेले आहेत. तरी प्रशासन आणि तहसीलदार साहेब यांना आमची एकच विनंती आहे की एखादा डॉक्टर एखाद्या ठिकाणी जॉब करत असताना त्याची सुरक्षितता किती गरजेची आहे, तर या घटनेनुसार घटनेवरनं नक्कीच आपल्याला कळेल की बाबा डॉक्टर लोकांना सुरक्षितता मिळणं खूप आवश्यक आहे. एखादा डॉक्टर होत असताना वयाच्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापर्यंत पर्यंत शिक्षण घेणं आणि ते शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एखाद्या गव्हर्नमेंट कॉलेजला ट्रेनिंग म्हणून एक ते दोन दोन तीन तीन वर्ष काम करणं आणि हे काम करत असताना त्याला किती मोठी ड्युटी लादली जाते या प्रकरणावरून आपल्याला नक्कीच कळेल. या प्रकरणातील पीडित डॉक्टर ही स्वतः फुफ्फुस विकार तज्ज्ञ असून ही ज्या हिला छत्तीस तासाची ड्युटी त्या प्रशास त्या प्रशासकीय यंत्रणेने त्याच्यावर लादलेली होती आणि हे करत असताना एखादा व्यक्ती किती काम करू शकतो आणि तो थकल्यानंतर कुठेतरी विसावा घ्यावा असं नक्कीच प्रत्येकाला वाटतं. या विसावा करत असताना त्या संबंधित व्यक्तीला झोप लागली आणि झोप लागल्यानंतर हा सगळा प्रकार घडला गेला. हा प्रकार नक्कीच अमानुष पाशवी बलात्काराचा आणि त्याच्या हत्येचा खूप तीव्र निषेध करण्यासारखा आहे. याचा एकच निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि प्रशासकीय यंत्रणेला एकच विनंती आहे की जे डॉक्टर्स दिवस रात्र काम करतात, आपत्कालीन सेवा देण्यासाठी अहोरात्र जागतात, अशा लोकांना सुरक्षितता लाभणे गरजेचे आहे. एक स्त्री म्हणून नव्हे तर एक कर्तबगार स्त्री म्हणून प्रत्येक स्त्रीकडे पाहणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना प्रशासनाने ती फक्त डॉक्टरच आहे असं न पाहता ती एक स्त्री आहे हे पाहून सर्वांनी या घटनेचा निषेध करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
केल्या. प्रतिनिधी शकील बाई शेख, लोकसत्ता संघर्ष न्यूज.